राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, काँग्रेस पक्षाचा.
संघटनेची निवडणूक जी झाली, सुरू आहे, त्यामध्ये सातपैकी चार जागा ह्या मुश्रीफ साहेबांच्या विचाराच्या नेतृत्वाखालील पॅनेलच्या निवडून आलेल्या आहेत. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पॅनेल हे बहुमतानं आता विजयी झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुश्रीफ साहेबांनी नेहमीच दीन दलितांच्यासाठी काम करत आले. त्याचबरोबर काल राजू अण्णा खनगावे यांनी सांगितलं होतं, आज दोन बिनविरोध होतील आणि उद्या दोन बिनविरोध होतील. आणि आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची एक खासियत आहे, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. हे परत एकदा आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. या निवडणुकीमध्ये किरणअण्णा कदमांच्या नेतृत्वाखाली आणि राजू अण्णांच्या नेतृत्वाखाली, हारून सय्यदांच्या नेतृत्वाखाली हे पॅनेल, सर्वसामान्यांचं पॅनेल, हे जे आता घोडदौड, विजयी घोडदौड करत आहे, ही निश्चितपणे ही घोडदौड अखंड राहील आणि येणाऱ्या ह्या तिन्ही जागा आम्ही प्रचंड बहुमतानं जिंकू असा विश्वास मी सभासदांच्या वतीनं या निमित्तानं मी गडहिंग्लजच्या जनतेला देऊ शकतो.
पथ विक्रेत्याचे जी निवडणूक जी संपन्न होत आहे, त्या निवडणुकीमध्ये आपल्या सातपैकी चार जागा बिनविरोध झालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रणित श्री काळभैरव पथ विक्रेता विकास पॅनलचे चार उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. उरलेले जे तीन उमेदवार आहेत ते सर्वसाधारण महिला रहमत बी पीर साहेब अम्मनगी, दुसरं सर्वसाधारण याच्यामध्ये भैरू शंकर गणवाले आणि त्याचबरोबर संजय कृष्णा पवार, हे तीन उमेदवार आमच्या आता निवडणुकीमध्ये आहेत. त्यांना सर्वांनी मतदान करावं. दुसरी गोष्ट अशी आहे की एकाने असं एक स्टेटस ठेवलं होतं की मुस्लिम समाजावरती अन्याय झाला आहे. या चारमध्ये, ह्या एकूण सातमध्ये दोन मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी आम्ही दिलेले आहेत. काय हे जातवाद आमच्या पक्षामध्ये नाही आहे. त्यांना वाटत असेल तर त्यांनी धर्मनिरपेक्ष हा शब्द काढून टाकावा आपल्या पक्षातला. आणि त्यांना माझं आव्हान आहे की उद्याच्या होणाऱ्या तिन्ही बी उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे.
गडहिंग्लज नगरपालिका फेरीवाले व पथ विक्रेता लोकांची जी निवडणूक लागलेली आहे, खरोखर मला आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांचं खरोखर आभार व्यक्त करायचं आहे की साहेबांनी खरोखर जे पथ विक्रेते जे आहेत, फळवाले, खोका संघटना, व्यापारी, पानपट्टी संघटना यांच्या पाठीमागं आयुष्यभर साहेबांनी काम केलं आणि खरोखर त्या खऱ्या अर्थाने त्या लोकांना आज न्याय मिळत आहे. मला पक्षाचे जे काळभैरव पॅनलचे जे बिनविरोध झालेले जे संचालक आहेत, शोभा नरसिंगा कांबळे, अत्ताउल्ला शमशुल हक मानगावकर, अशोक बापू शिंदे आणि शांता मारुती कोरवी असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजू अण्णा खनगावे असतील, किरण अण्णा कदम असतील, हारूनभाई सय्यद असतील, नरेंद्र भद्रापुरे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महेश सलवादे असतील, अमर मांगले असतील, आमचे शहर अध्यक्ष सिद्धार्थ बन्ने असतील, आमचे मित्र उदय परीट असतील, रश्मीराज असतील, राजू जमादार असतील, सर्वच लोकांनी रात्रीचा दिवस करून खरोखर पक्षासाठी जे काम केलं, मी त्यांचा पक्षाचा शहराध्यक्ष, युवक शहराध्यक्ष म्हणून मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
पंढरीमध्ये आपले मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काळभैरव पथविक्रेता पॅनल जे तयार झालं, त्याच्यात काल दोन बिनविरोध झाले होते आणि आदरणीय राजू खनगावे साहेब आणि आमचे नेते किरणांना कदम, हरुणभाई सय्यद, नरेंद्र भद्रापूर, राजू जमादार, गुंडू पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, व्यास, रश्मीराज, उदय परीट, विनोद बिलावर, चंद्रकांत मेवेकरी, महेश गाडवी या सगळ्यांनी हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून या इलेक्शनमध्ये बिनविरोधसाठी जो प्रयत्न केला, त्यासाठी मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. काल दोन आणि काल सांगितल्याप्रमाणे आज दोन, चार बिनविरोध आमच्या पॅनलचे निवडून आले. त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सातपैकी चार आल्यामुळं पॅनलचाच विजय झाला असं मी इथं जाहीर करतो. दुसरी गोष्ट, कालपासून अशा सगळ्या चांगल्या घडामोडी घडत असताना काही मंडळी विघ्न संतोषी जी केविलवाणा प्रयत्न करतात, ज्याला जातीवादाचं स्वरूप द्यायचा प्रयत्न करतात, हे कायमस्वरूपी आतापर्यंत त्यांचं चालत आलेलं हा गावगाडा आज आता याच्या पुढं बंद पडणार आहे. आणि हा बंद पडणारा गावगाडा कुठंतरी केविलवाणा प्रयत्नांना अशा जातीचा त्याला स्वरूप द्यायचं आणि स्टेटस ठेवायचं आणि लोकांची दिशाभूल करायचं, हे प्रकार आता ह्याच्या पुढं बंद झाले पाहिजेत. नागरिकांना माझी विनंती आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं केविलवाण्यानं विनंती करतात की तुम्ही लक्ष द्या बाबा, हे करा बाबा, याच्यापेक्षा पुढे जाऊन मी सांगतो की तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही शहाणे आहात, अशा ह्याला खतपाणी घालणारे नाही आहात. याचं द्योतक हे आहे की या सातपैकी चार जागा तुम्ही आम्हाला निवडून दिलेल्या आहेत. हे.